भाजपचे नेते संजय काकडे शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचलेत. संजय काकडे हे राज्यसभेचे माजी खासदार आहेत. ते आता शरद पवारांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. पवारांच्या ऑफिसमध्ये ते दाखल झालेले आहेत. तर प्रदेश भाजपचे उपाध्यक्ष आहेत संजय काकडे, ते पवारांच्या ऑफिसमध्ये दाखल झाले आहेत. पवारांची भेट का घेतायत याकडे लक्ष असेल. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून घेऊया. अरुण, ही भेट नेमकी का?
संजय काकडे हे नेहमीच भाजपसाठी चर्चेतला चेहरा राहिलेले आहेत. खरं तर भारतीय जनता पक्षाचे ते माजी खासदार आहेत राज्यसभेचे. त्याचप्रमाणे Pune महापालिकेच्या गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात नगरसेवक निवडून आणण्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली होती आणि त्यानंतर मात्र त्यांच्याकडे पक्षाकडून दुर्लक्ष होत असल्याच्या तक्रारी देखील त्यांनी केल्या होत्या. अनेक वेळा पक्षाची भूमिका असेल किंवा पक्षाची कार्यशैली याविषयी संजय काकडेंनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. या सगळ्या दरम्यान पुन्हा एकदा लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर लोकसभेसाठी देखील संजय काकडे इच्छुक होते, मात्र त्यांना उमेदवारी भाजपकडून मिळाली नाही. अर्थात तेव्हापासून किंवा त्या आधीपासूनच संजय काकडे हे काहीसे वेगळे वेगळे किंवा भारतीय जनता पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये उपक्रमांमध्ये फारसे सहभागी होताना दिसले नाहीत. आता मात्र आज Sharad Pawar Pune मध्ये आहेत आणि शरद पवारांच्या कार्यालयामध्ये संजय काकडे हे त्यांचे समर्थक माजी नगरसेवक शंकर पवार यांना घेऊन आलेले आहेत. अर्थात ही भेट आता नेमकी कुठल्या कारणासाठी आहे, म्हणजे संजय काकडेंचे अनेक व्यवसाय, ते मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत. त्याशिवाय अनेक म्हणजे भारतीय जनता पक्षाशी संपर्क किंवा संबंध येण्याच्या आधीपासूनच ते पवारांशी देखील संबंधित किंवा संपर्कात राहिलेले आहेत. तर आजची भेट नेमकी कुठल्या कारणानं, त्यांच्याशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांना भेटायला येऊ शकतो एवढंच त्यांनी सांगितलंय. आता ते बाहेर आल्यानंतर कळेल की नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे.
नक्कीच
बहुधा एखाद्या उमेदवारासाठी विधानसभेची उमेदवारी मागणे हा संजय काकडेंचा हेतू असू शकतो. अर्थात स्वतःसाठी की इतर कोणासाठी हा प्रश्न त्यांना आता बाहेर आल्यानंतर आपल्याला विचारता येईल.
नक्कीच नक्कीच अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
बोलतील नाही बोलतील.
Zee 24 taas.